पुष्पाणि प्रतिगृह्यतां. श्रीमन्महागणपति देवताभ्यो नमो नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ऋतुपादो गोपुष्पं समर्पयामि. गंधराजाक्षतं समर्पयामि. नैवेद्यार्थे उपहार मिष्टान्न नैवेद्यं सत्यं प्राणाय स्वाहा बनाय स्वाहा सौदानाय सदमनाय सब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य मध्यपानी प्राणाय स्वाहा बनाय स्वाहा सौदानाय समानाय सब्रह्मणे स्वाहा. सुप्रक्षण मुखप्रक्षण उत्तराभूषणं समर्पयामि.
नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते आजच्या या कामाचा शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी अविनाशजी कदम साहेब, जयेंद्र दादा चव्हाण, अमोलजी मोहिते, अरुणदादा देसाई, पापा शेठ महेंद्र दादा या सर्वांचं या ठिकाणी विक्रम पापा शेठ विक्रम पवार यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. गोटू शेठ भंडारे यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
फलेन बलित सर्वदेवलते चराचरं तस्मा फलप्रदान फला सुमनरथा विविध फलानि नारिकेल फलं च समर्पयामि.
चार तुकडे झाले पाहिजे.
फलेन बलित सर्वद्रव्य चराचरं तस्मा फलप्रदान फला सुमनरथा विविध फलानि फलं च समर्पयामि.
गोटूशेठ भंडारी, यानंतर भाऊ निकम, माजी नगरसेवक भाऊ निकम, बलभीम शिंगरे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना विनंती करतो आपण शुभारंभासाठी पुढे यायचं आहे. सोमनाथजी पाटोळे भाऊ यांच्याकडून देखील उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत.
पोवईनाका ते बॉम्बे रेस्टॉरंट हा बावन्न कोटीचा सी आर एफमधनं मंजूर झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रम पार पडला आहे. याचं काम आता सुरू होत आहे आणि हा संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आज आपण धरलेला आहे. <coughs> ज्या पद्धतीनं आपल्या जुना आर टी ओ ऑफिसच्या रस्त्याचं काम झालं त्याच पद्धतीनं या रस्त्याचं पण नियोजन सगळं केलं आहे. या रस्त्यात कॉन्क्रीटचं मेन कॅरेजवे असेल, स्ट्रीट लाईट असतील, डेकोरेटिव्ह ज्या आपण बघतो त्या, त्याचबरोबर सुशोभीकरण पण, कारण लोक चालायला पण या रस्त्याला बरीच असतात, त्यामुळं चालणाऱ्यांसाठी पण तिथं थोडंफार चालताना त्यांना बसायला, थोडं फिरायला वगैरे. त्याचबरोबर आपण बघतो काही ठिकाणी इथं रोडला फळं विक्रेते वगैरे पण बसलेले असतात, तर त्यांना पण आपण मला वाटतं फुटपाथच्या आत, जो फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या आत आपण त्यांना जागा उपलब्ध करून देतो. म्हणजे त्यांनी व्यवसाय रोडवर करू नये, त्यांनी व्यवसाय करावा पण त्यांनी फुटपाथच्या आत करावा, म्हणजे ट्रॅफिकला फुटपाथवाल्यांना पण चालायला येणं. एक ठराविक आपण जागा ते हे करून ठेवलं आहे तिथं आपण त्यांनाही देणार आहे. म्हणजे रस्ता मोठा करत असताना व्यवसाय कुणाचे येऊ नयेत हा पण आम्ही त्याच्यामध्ये घेतलंय. आणि मान्य गडकरी साहेबांनी या रस्त्याला बावन्न कोटी रुपये दिलेत. मी त्यांचे सातारकरांच्या वतीनं मान्य नितीनजी गडकरी साहेबांचे आभार मानतो. पुढं सुद्धा बरीच कामं आपण प्रस्तावित केली, ती पण येतील आणि काम पण चांगलं दर्जाचं होईल, कारण अरुण देसाई आपले जे सातारचे अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी हे काम घेतलंय आणि चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम, जसं कासचा रस्ता झाला, जसा जुना आर टी ऑफिसचा रस्ता झाला, जसा आपला पोवईनाका ते वाडेफाटा रस्ता झाला, त्याच पद्धतीचं काम या रस्त्याचं सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल.
अहो, याला कालमर्यादा काय दिलेली आहे का? किती दिवसात होणार आहे?
मला वाटतं दोन चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे याला, कारण कॉन्क्रीट करायचं सगळं, त्यामुळे चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या आधीच काम संपत.
चोवीस महिने.